परभणी जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईकडे रवाना होत आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून हलणार नाही असा निर्धार मराठा आंदोलकांनी घेतलेला आहे.
पगार ज्यावेळेस वाढवायचा असला एका मिनिटात यायचा पगार काय होतो, कुठलेही अधिवेशन नसते, कोणताही समिती नसती, यायचा पगार काय होतो एका मिनिटामध्ये यायला नाही, सही केली की यायचा शासन मान्य करते. पण आम्ही आज दोन वर्ष झालं मनोजदादाच्या अध्यक्षतेखाली, मनोजदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आ-, आरक्षणाचा लढा काय करायला, मार्गी लावण्याचा प्रयत्न करायलो की स-, सरकार काय करायले, चाल ढकल करायले. शासनाला मी सांगू इच्छितो की यावेळेस आम्ही मुंबईच्या बाहेर जाणार नाही जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देणार नाही.
शिंदे समिती गठीत केली होती, ती शिंदे समितीची मुदत संपली म्हणून यांनी आता ती मुदत वाढवली होती. याच्या अगोदरच जर ती मुदत वाढवली असती तर आतापर्यंत मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला. संविधानाच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिले, कायदा लिहिलाय, त्या कायद्याच्या माध्यमातून समाज समाजहिताचा लढा उभा केलेला आहे आणि हे काय कुठल्या गैरमार्गाने नाही, काय नाही, संविधान मार्गाने हा मराठा समाजाचा प्रश्न Jarange Patil मार्गी लावत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.